बघूयात पुढची बातमी. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व उपसभापती पदाच्या निवडणुका बिनविरोध पार पडल्या. सांगली मार्केट कमिटीची सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक आज बिनविरोध पार पडली. या मार्केट कमिटीमध्ये काँग्रेस, भाजपा, शिवसेना मधील एक गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि संयुक्तिक सत्ता आहे. आज पार पडलेल्या या निवडणुकीत सत्ताधारी वसंतदादा पाटील रयत शेतकरी पॅनेलचे प्रशांत शेजाळ यांची सभापतीपदी तर उपसभापतीपदी राजाराम संती यांची बिनविरोध निवड झाली. मार्केट कमिटीच्या वसंतदादा पाटील सभागृहात या निवडी पार पडल्या. यानंतर समर्थकांनी एकच जल्लोष केला. यावेळी बोलताना सभापती आणि उपसभापती यांनी शेतकरी, व्यापारी, हमाल, तोलाईदार यांना सर्व सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त केला.
चर्चेतून आज मला हे सभापतीपद मिळाले. त्याचबरोबर <clears throat> आम्ही मार्केट कमिटीसाठी बऱ्याच सोयीसुविधा, शेतकऱ्यांना एक चांगला दर मिळावा आणि एक हमाल, तोलाईदार, व्यापारी, सर्व संचालक मंडळ यांना एकत्र घेऊन अतिशय चांगला कारभार मार्केट कमिटीचा येणाऱ्या काळात आम्ही करू.
जे काही हे संचालक मंडळाने आम्हाला उपसभापती म्हणून एक विश्वास व्यक्त करून मला निवड केले, त्या विश्वासात विश्वासात पात्र होऊन आणि आमचे नेते मंडळी आता आमचं साहेब साहेब साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्या नेते मंडळींच्या आदेशाप्रमाणे आणि शेतकरी, हमाल, तोलाईदार आणि ह्या मार्केट कमिटी सर्व स स्टॉप ह्या सगळ्यांना सांभाळून सगळ्या जे कोणावरही अन्याय होणार नाही आणि जेणेकरून शेतकऱ्यांसाठी आम्ही जास्त प्रयत्न करू आणि त्यांचा योग्य न्याय मिळवून देऊ, असं ह्या विश्वास असं आम्ही प्रयत्न करण्याचा विश्वास देतो.